नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम सर्वांना. कशात सर्वजण? मजेतच असाल. स्वस्त राहा, मस्त राहा, फिट राहा आणि खुश राहा, हसत राहा. सकाळ सकाळ आपल्या ब्लॉग चॅनलमध्ये नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज रात्री आम्ही होल्ड केला हॉटेलवर आणि या ठिकाणाहून आता सकाळचं साडेनऊ वाजले, साडेनऊ वाजता या ठिकाणाहून निघलोय.
गरम पाणी याचं गरम पाणी करून ये.
तर मित्रांनो, आजचं नियोजन आहे आपलं.
हा थांब.
काळू इकडे रे, इकडे शिवा. कुठं नियोजन आहे आपलं आजचं?
भंडारदरा आणि आपला हरिश्चंद्रगड.
हां, Harishchandragad अच्छा, फुल एन्जॉय.
Full enjoy.
आज फुल एन्जॉय राहणार आहे. आजचा ब्लॉग एकदम सुपरहिट राहणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक, कमेंट सर जरूर करा आणि आपल्या चॅनलला काय करायचं?
Subscribe, like,
surprise करायचं.
सबस्क्राईब काय करायचं रे काय?
subscribe, subscribe, like, subscribe.
हा मोठ्याने बोल ना. <laughs> आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि चांगल्या प्रकारे सपोर्ट आहे आपल्या चॅनलला. भरपूर पावणे तीन हजार सबस्क्रायबर झाल्यात आपली.
बेल आयकॉनची घंटी वाजवायची.
हा,
सव्वा पाच पाच लाख तीस हजार व्ह्यू आपल्या चॅनलवरती मित्रांनो. भरपूर चांगला सपोर्ट आहे. लवकरच आपलं यूट्यूबचं पहिलं पेमेंट येणार आहे आणि आल्यावरती तुम्हाला सांगेलच मी. थोडी प्रोसेस राहिलेली माझी.
पार्टी देणार आहे
नाही, आपण ते जे यूट्यूबचं पहिलं पेमेंट येणार आहे ते आपल्या कलेने घेणार आहे, त्यामुळे त्याचा आनंद एक वेगळाच राहणार आहे. ते पैसे मी कुठंतरी चांगल्या ठिकाणी कारणी लावणार आहे. दहा हजार हो, वीस हजार हो, काय काय होईल ते होईल, त्याच्याशी काय नाही, पण ते एक आनंद वेगळा राहील नाही का. आता आपल्याला जे पगार आहे त्या गोष्टी आहेत, पण ते काय आहे, ते आपल्या जिद्दीने घेतलेलं पेमेंट आहे ते आपण.
अशी गल्ला द्या ना चार पाच.
पण आपली एक कला राहते, स्वतःची जी कला राहते, त्या कलेतून जे पैसे कमवले जातात ना ते अनमोल राहतात. त्यामुळं मित्रांनो ते पैसे नक्कीच मी कुठंतरी कारणी लावेल. तुम्हाला सुद्धा त्या गोष्टीचा अभिमान वाटेल का बुवा याच्या चॅनलवरती आपण व्हिडिओ पाहतोय किंवा त्या व्हिडिओच्या माध्यमातून याला पैसे भेटतात, ते पैसे अशा चांगल्या ठिकाणी लावणार आहे. तर चला भेटू आपण, आजचा व्हिडिओ नक्की पहा. राम राम मित्रांनो.
नेक्स्ट व्हिडिओ.
हे आपले ड्रायव्हर सर आहे. ए सगळ्यांनी कोणी सामान घेतलं का त्याचं त्याचं चेक करा पुन्हा एकदा. ए तुमचं घेतलं का रे? जोडी आता आमच्या याच्यातून मधून एक्झिट होणार आहे. यांना ड्युटीवरती जायचे, गणपती बंदोबस्त आहे. आणि पाहू शकता, तुम्हाला वाटतं नोकरीचा पैसा लय सोपा आहे, एवढा एन्जॉयमेंट मधून त्यांना जावं लागते ड्युटीला. अर्जंट फोन आलाय का तिथं हजर व्हावं लागते, त्यामुळे यांना जायचंय आता मुंबईला जायचंय. आता भंडारदरा, आहाहाहा. भंडारदरा <laughs> तुम्ही आम्हाला सोडून जाताय. अन चला काय नाही, नेक्स्ट वेळेस चांगला प्लॅन करा. झालं का? Good morning, good morning.
Good morning.
Ram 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 Ram.
Ram Ram.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. राम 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 राम.
सीताराम सीताराम.
सीताराम सीताराम सीताराम. काय राहिलं? काय शोकवार्ता चालली तुमची?
नाश्ता करतोय, नाश्ता सकाळ सकाळ भेळ.
सकाळ सकाळ बेळी उठून. अरे थांबा, नाश्ता करू पुढं. का हाच नाश्ता आहे?
नाही ना, आम्हाला भुका लागल्या सकाळ सकाळ.
बरं बरं, खावा खावा तुम्ही खावा.
तुला उपवास आहे ना?
आधी काय करतो?
आधी मोबाईल बघतोय.
Good morning. कुठं जायचंय आज? किल्ल्यावर? हरिश्चंद्रगड. कोणता? हा ओके.
मी नसते आले ना तुला जा- सविता वहिनी काय काहीतरी म्हणली असती.
हा?
इथं पावडरचा डबा होता वरती बघ वरती. म्हणली असती मग काना मावशीला आणलं.
मग मावशीला आणायच पाहिजे ना. त्याचं चाललं होतं तुला टाळायचं, पण आम्ही म्हणलं नाही.
नाही, तो नव्हता टाळीत मला, पण मीच कटाळा करीत होती.
अरे मी वैतागलो होतो
ए,
तो नव्हता
फार.
निके ये ना
म्हणत काय मला.
सविता म्हणली का?
भेळ खायला वहिनी.
काय म्हणली काय नाही, मावशी म्हणली येणार आहे.
हो वहिनी,
नाही रे,
अरे सविताने मला बाहेर गेल्यावर विचारलं, तुम्हाला भाऊजी म्हणले का येऊ नको?
भेळ खायला या ना माग. उपास आहे का? माग नाश्ता चाललाय सर बाजूला चल.
म्हणलं नाही, तसं नाही काही, पण मीच कटाळा केला.
अब उपास आहे मला. मग
शिवाला नाही ना उपवास?
नाही, त्याला नसेल मग.
आम्हाला नाही उपास, आम्ही दररोज.
मला उपवास नाही, पण मला लगेच खायचं.
हा का?
तुला सोमवार आहे.
आपला सोमवार, सोमवार आहे आपल्याला. चला मग काय
सारख्या लाईन.
ते विचारू ना आपण यांना.
आहे ना ट्रेन, त्यांना आहे माहिती आहे. चालते, ओके, बाय बाय. चाललेत आता हे मुंबईला ड्युटीला. तिथं आम्ही फिरायला चाललोय, पण आता यांना मधूनच जावं लागतंय. काय अडचण नाही, गणपती बंदोबस्त आहे. ड्युटी महत्वाची आहे, फिरणं पुन्हा होईलच आपलं, नाही का? ड्युटी करा मस्त.
ते आम्हाला चालले सोडून आता.
चला, ओके, बाय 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 करा. एक मोड आया, मैं तुझे दिल छोड़ आया, मैं तुझे दिल छोड़.
ती नागिन बघायची का डायरेक्ट? ती नागिन आधी डाऊन मारती.
नको नको, या ना अण्णा एक.
मोबाईल कोणाचा आहे? माझा आहे का?
वा
मोबाईल पाणी कसं येतं?
ए धबधबा बघा रे, हे बघ समोर बघा कसले एक मस्त यायचं नाही मला तर.
पुढे धबधबा.
एक दोन तीन चार पाच सहा.
तर नमस्कार मित्रांनो, आता आलो आम्ही रंधा फॉल्सला. रंधा फॉल्सवरती इथं हायवेवरून इथून खाली जावं लागते. किती मिनिटाचा रस्ता आहे रे? पाच दहा मिनिटाचा, दहा मिनिटाचा रस्ता आहे.
पाच दहा
इथून आता आम्ही जाणार आहे खाली. बस आपली इथं पाठीमागे थांबलेली आहे.
पार्किंगला लावलेली आहे आम्ही
पार्किंग पार्किंग not parking रस्त्या साईडला आहे. यांना मात्र लय घाई झालेली आहे सगळ्यांना.
रांदा फॉल्सला.
हा काय बघायला चालले रे? काय पाहायला चालले तुम्ही?
तिथं गेले मी बाहेर काढणार.
कोणता कोणता?
हा अक्षय भाऊ बघा, याच्यातून फोटो काढणार आहे मोबाईल.
अरे तू गप रे, मी बाहेर काढणार आहे तिथं गेल्यावर. अरे तर चल ना खाली, का इथं जाईल का?
पोरांना घ्या ना, चला ना.
घेतलंय की कोण राहिले? ए पोरांनो चला.
ए चला हळूहळू चला.
तर मित्रांनो आपण आलोय रंधा फॉल्सवरती, पाहू शकता साईडला इकडं व्ह्यू पॉइंट आहे, पाठीमागं पाहू शकता रंधा फॉल्स आहे. इकडं पण आहे पाठीमागे, ह्या साईडला पण आपल्याला जायचं पलीकडं. छान आहे इथं थोडं पाहायला, लोक पण भरपूर आलेले आहेत. व्ह्यू पाहू शकता मित्रांनो किती छान. इथून खूप खोल धबधबा आहे खाली, इथून पाणी खाली टॉप व्ह्यू आहे, खाली वेगळा व्ह्यू आहे. नमस्कार मित्रांनो, आपण आलोय आता राजूरमध्ये आणि या ठिकाणी आपला एक मित्र आहे, युट्यूबर आहे, त्यांचं चॅनलचं नाव आहे रामादित्य ब्लॉग चॅनल. तर त्यांचे व्हिडिओ व्हिडिओ पाहून मी नाही का मी त्यामुळे मोटिवेट झालो, माझा चॅनल ओपन केला आणि बऱ्यापैकी त्यांनी सहकार्य पण केलं होतं आपल्याला आणि भरपूर असं सहकार्य केलं प्रत्येक गोष्टीला, अडीअडचणीला त्यांनी सपोर्ट करत गेले. तर आम्ही आलतो इथं जवळ, त्यांना फोन केला, ते बोलले या, कमीच बोलत होते पण आपण. नमस्कार मित्रांनो, हे आहेत सर आपले, यांचा यूट्यूब चॅनल आहे. यांच्या यूट्यूबला हे पाहूनच मी चॅनल चालू केला होता. तर चांगल्या पद्धतीने त्यांच्या चॅनल यूट्यूब चॅनलचं नाव रामादित्य चॅनल ना, रामादित्य.
राम राम.
तर चांगला चॅनल आहे, भरपूर सबस्क्रायबर आहे, भरपूर व्हिडिओ व्हायरल जातात आणि चांगल्या पद्धतीने कंटेंट वगैरे टाकतात. आम्ही नवीन होतो, यांचं पाहूनच आम्ही चालू केले. त्यांना फोन करून मी सांगितलं होतं, तर बऱ्यापैकी त्यांचं सहकार्य आम्हाला भेटलं. आणि आज राजूरमधून चाललो होतो, त्यांचा सकाळी फोन झाला आमचा. त्यानंतर ते म्हटले आहे मी इथे, या तुम्ही, तुमची गाठ भेट घेऊ. पाऊस एवढा चाललाय तरी पावसामध्ये ते भेटायला आले आणि भारी
अहो, तुम्ही आमच्या इकडे आले ते आम्ही तुम्हाला भेटायला जवळ येणार नाही मग काय असं नाही.
भारी वाटलं. आलो यांच्या तिथं गाठ भेट झाली व्यवस्थित नाही का. तर नक्की त्यांच्या चॅनलवरती जा, चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ भरपूर चांगले चांगले शेतीविषयी व्हिडिओ असतात, त्यांच्या जीवनामध्ये काय चाललंय काय नाही त्याच्याविषयी व्हिडिओ रेग्युलर त्यांच्या चॅनलवरती व्हिडिओ पडत असतात. नक्की जाऊन एकदा त्यांच्या चॅनलला व्हिजिट द्या आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा त्यांच्या. तर सर काय बोलता, काय सांग?
अं, काय नाही, आता आमचे जे सर आहे ते गर्जे सर अं, भरपूर लांबून अं, कुठे ड्युटीवर राहते तुम्ही?
गा गाजरे गाजरे हां, आम्ही आता राजस्थानला आहे, राजस्थान जयपूर जयपूर हा हो
अं, राजस्थान राजस्थानला जयपूरला राहते. आणि आमचा अकोले तालुका म्हटला का एक दुसरा काश्मीर ओळखला जातोय. आणि ते आले होते मग भंडारदरा धरून रंधा फॉल आणि आता त्यांना कुठे जायचं हरिश्चंद्रला.
हा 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 हरिश्चंद्रगड हा.
अं, तर पावसाचं वातावरण आहे, तर त्यांचा प्रवास सुखाचा हो, बाकी काही नाही म्हणायचं मला, नाही का.
<laughs> ओके ओके ओके. चला मित्रांनो, गाठ भेट झाली आमची आता.
दीडशे रुपये.
<laughs> काय आहे वीरा, काय चालवतोय तू? ए काय करतो, गाडी चालवतो?
ए, गाडी चाली का म्हणा, गाडी चाली.
<laughs> वर कसं असेल रे? लय बेकार आहे. मित्रांनो, हो, जाऊन आले वरती? वरती जाऊन आले? वरती जाऊन आले का? कधी गेलते?
काय?
किती वाजता गेलते?
हिंदी में बोलिए.
कि- कितने बजे गए थे आप इधर से?
ग्यारह बजे होगा.
ग्यारह बजे गए थे, अभी आए हो? हाँ? अभी ये जा रहे हैं, अभी ये बंदे नहीं नहीं अभी ये बंदे जा रहे हैं, ये जो पहुंच पाएंगे ऊपर?
पूरा घूम के आए.
लेट हो जाएंगे ना, बहुत लेट हो जाएगा.
लेट तो तीन तीन घंटा तो लगेगा.
चढ़ने में?
हाँ.
अच्छा.
चढ़ने और घूमने में चार घंटा लगेगा.
चार घंटा. अच्छा, कहाँ के हो आप?
गुजरात.
गुजरात के हो? अच्छा, ओके ओके. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय, साडेचार वाजल्यात आणि भरपूर टाईम झाला, भरपूर टाईम झाला. पाहू शकता व्ह्यू इथं जबरदस्त व्ह्यू आहे, एक नंबर, जबरदस्त, एक नंबर. व्ह्यू एक नंबर आहे. तर थोडं आमचं नियोजन टुक चुकलं, थोडं लवकर यायला पाहिजे होतं, परंतु आम्ही काय केलं, तिकडं भंडारदरा वगैरे करत बसलो, त्यामुळे इकडचं नियोजन थोडं हुकलं आणि.